वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RHTC news network.
नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रमाबाई आंबेडकर प्राथमिक शाळा, मौजे नागापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड येथे वनमहोत्सव कार्यक्रमाअंतर्गत वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सामाजिक वनीकरण विभागाचे अधिकारी व संस्थेचे पदाधिकारी, शाळेचे कर्मचारी यांच्या हस्ते परिसरात वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करण्यात आले. सदर कार्यक्रमास परळी सामाजिक वनीकरण विभागाचे वनक्षेत्रपाल HR Jadhav, वनपाल अनिल मालेवार, वनरक्षक AB Bilse, संस्थेचे अध्यक्ष यशपाल बनसोडे, संस्थेचे सचिव गणपत आप्पा बनसोडे, शाळेचे मुख्याध्यापक शेरके सर, सर्व विद्यार्थी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. RHTC news network, Parli.